नमस्कार, दा- आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज, मी vijay khavse. आता आम्ही अ, एका शेतीमध्ये आलो आहो. अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे तालुक्यातील पात्रगाव अ, या गावामध्ये आहो. आमचे अ, मोठे बंधू जे आहे अ, धनराज गवई आणि हरिभाऊ गवई अ, यांच्या बा संत्र्याच्या बागेमध्ये आलेलो आहो.
क्या आपके मकान की छत टपक रही है? बारिश में हर बार यही परेशानी, अब और नहीं। I B L acrylic chemicals लेकर आया है छत टपकाव बंद करने का पक्का और असरदार सॉल्यूशन।
माझ्या पाठीमागे बघू शकता तुम्ही अ, संत्रा. म्हणजे अ, शेतकऱ्यांना अ, जे अ, हे पीक अ, जेव्हा शेतकरी घेतात अ, तेव्हा किती राब राब राबावं लागतो अ, याचं प्रत्यक्ष उदाहरण सगळ्या शेतकऱ्यांनाच माहीत असेल. पण जेव्हा अ, या शेतीचा जो अ, माल निघतो, अ, हा संत्रा निघतो, अ, तेव्हा मात्र अ, जेव्हा त्यांना विकण्याची वेळ येते तेव्हा मात्र हमी भाव मिळत नाही. अ, हे एक अ, शेतकऱ्यांचं दुर्दैव आहे. अ, लाखो रुपये खर्च करून जे आहे अ, शेतीवर जो अ, खर्च केला जातो, पण मात्र अ, ज्या प्रमाणात अ, अ, शेतकऱ्यांना जो मोबदला मिळायला पाहिजे तो मोबदला मिळत नाही. मी पूर्ण तुम्हाला हे चारही बाजूनं शेती दाखवत आहो. बघू शकता हे संत्र्याची झाडं जवळपास आता ह्या झाडांना झाले असेल अ, पंधरा वर्ष झाले असतील बहुतेक, पंधरा पंधरा वीस वर्षाचे हे झाड आहे, पण अजूनही ते फ फळं देत आहे या ठिकाणी. अ, मी तुम्हाला प्रत्यक्षात आता एक फळ दाखव, हे बघू शकता तुम्ही, हे संत्र्याचे झाड जे आहे फळं आहे, या सगळं झाडांना हे फळच फळं दिसत आहेत संत्र्याचे, बघू शकता हे. आणि याची जे मार्केट व्हॅल्यू जी आहे, जेव्हा शेतकऱ्यांचा माल अ, जो अ, बाजार समितीमध्ये जातो, हा इथून अ, जो अ, म्हणजे परराज्यात जातो, जसं कलकत्ता झालं, दिल्ली झालं, अ, अ, या ठिकाणी जेव्हा जातो तेव्हा त्याचे जे अ, दर मात्र आहे ते मोठ्या प्रमाणात वाढल्या जाते. म्हणजे शेतकरी जेव्हा आपल्या शेतामध्ये जो माल पिकवतो तर त्याचा भाव त्यांना मिळत नाही, पण जेव्हा अ, तिथल्या शहरवासियांना जेव्हा संत्रा जेव्हा आपण खरेदी करतो तो मात्र त्याची किंमत मात्र मोठ्या प्रमाणात तिथं मोजावी मोजावी लागते. आणि अ, ही जी संपूर्ण शेती आहे आपण बघू शकता, हे संत्र्याचं बाग आहे. अ, आणि अ, खूप मेहनत करण्या या ठिकाणी शेतीच्या पिकासाठी अ, घ्यावं लागते. शेती जे संत्र्याचं पीक नाही तर इतरही जे पिकं राहते, कापूस आहे, सोयाबीन आहे, तूर आहे, ज्वारी आहे, अ, भुईमुंग आहे, अ, अशा अ, जे विदर्भात जे जे, अ, जे पिकं होतात अशा अ, जे प- पिकं घेतो तेव्हा त्यांना मोठी अम, शेतकऱ्यांना जे आहे खूप मोठी मेहनत करावी लागतो. आणि त्या मेहनतीचं जे फळ आहे, अ, जे अ, फळ जे आहे ते ये तुत्राच्या याच्यामधून दिसतो. बघू शकता हे मेहनतीचं फळ आहे, बघू शकता हे मेहनतीचं फळ या ठिकाणी अ, दिसून पडतं आहे आपल्याला. खूप मे हां, आपण बघू शकता हे जे जे हे जे फळ दिसत आहे संत्र्याचे, शेतकरी राब राब राबून पिकवतो आणि मात्र टनाप्रमाणे याचा भाव मिळतो. तर आपण शेतकरी जे आहे थोडं त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊया. आता हा जो निघालेला संत्रा आहे हा सध्या आता व्यापाऱ्यांनाच दिलेला आहे शेतकऱ्यांनी, आणि व्यापारी जो आहे हा संत्रा आता इथून याची तोड करून तो मार्केटमध्ये नेत आहे. मला दृश्य दाखवणार. एकंदरीत संपूर्ण हे जे फळबाग आहे हे फळबाग मी तुम्हाला दाखवतो. हे संपूर्ण बघू शकता, ही शेतीची फळबाग आहे. धनराज गवई जे शेतकरी आहे त्यांची फळबाग आहे. पूर्ण फळ फळबाग हे मी तुम्हाला दाखवतो या ठिकाणी. आणि एकदम नैसर्गिक वातावरण आहे या ठिकाणी. ऑक्सिजन जे आहे एकदम म्हणजे कुठल्याही प्रकारचं प्रदूषण तुम्हाला या ठिकाणी मिळणार नाही. एकदम ऑक्सिजन एकदम स्वच्छ सुंदर असं ऑक्सिजन आहे, म्हणजे आरोग्यदायक असं ऑक्सिजन ऑक्सिजनसुद्धा मिळते आहे. याचे फळ दाखवतो आहे, बघू शकता तुम्ही. प्रत्येक झाडाला अशा संत्र्याचे फळ लागलेले आहे. पण अनेक संकटसुद्धा या संत्रा पिकावर येत असताना आपल्याला बघतो. कधी पावसाळ्यात अतिवृष्टी येते, त्यामध्ये सुद्धा स स संत्र्यावर परिणाम होतो. कधी कधी जे आहे रोगांचा प्रादुर्भाव सुद्धा या संत्र्यावर होताना आपल्याला दिसून येत आहे. असे अनेक प्रकार जे आहे संत्रा पिकावर जे आहे रोग जे आहे येत असतात, त्यामधून सुद्धा शेतकऱ्यांना मोठा जो आहे नुकसान जे आहे, मोठं नुकसान जे आहे ते संत्रा म्हणजे शेतकऱ्यांचं होत असते. आता मी तुम्हाला हे दृश्य एक आणखी दाखवतो आहे की जेव्हा संत्र्याची तोड होते आणि त्या तोडीसाठी सुद्धा मेहनत लागते आहे. म्हणजे सा म्हणजे सर्व म्हणजे साधारण गोष्ट नाही आहे. शेतकरी सी आपलं शेत राबतो, त्यामध्ये संत्र्यांची जे लेकराप्रमाणे त्याची त्याची म्हणजे सोय करतो आणि त्यानंतर जी ही तोड करण्यासाठी मजूर जे येतात ते सुद्धा मी तुम्हाला दाखवत आहे. बघू हे या ठिकाणी ही सगळे मजूर जे आहे या ठिकाणी आलेले आहे आणि संत्र्याची तोड के केलेली आहे. आणि हे जे संपूर्ण जो संत्रा जो आहे हा इथनं जो आहे तो मार्केटमध्ये जातील. म्हणजेच या संत्र्यामधूनही आणखी काही जे प्रक्रिया करून जे काही वस्तू आहेत त्याला काही खाण्या उपयोगी जर असेल तर ते खाण्याच्या उपयोगामध्ये आणतात आणि काही आणखी जर काही त्याच्यावर प्रक्रिया करून जर काही करता येईल, औषधीसारखे प्रश्न आहे जे आहे ते सुद्धा यामधून आपल्याला करताना दिसणार आहे. पण एकंदरीतच म्हणजे एवढ्या लोकांना रोजगार मिळतो, म्हणजे शेतकऱ्यांचा जो इथे शेती करण्याचा जो उपयोग म्हणजे क्या या माध्यमातून किती लोकांना शेत म्हणजे मजुरी मिळतो तोही एक महत्त्वाचा भाग आहे. आपण बघू शकता ह्या सगळ्या महिला ज्या आहे इथे काम करताना आपल्याला दिसत आहे आणि ही जी शेती आहे धनराज गवई यांची शेती आहे. आपण आता थोडंसं त्यांच्याकडून जे बघूया की काय काय मेहनत लागते शेती करण्यासाठी आणि एवढा जो महाल जो आहे जेव्हा आपल्या शेतीमधून निघतो आणि तो म्हणजे इतर मार्केटमध्ये पोचतो तेव्हा त्याचा नेमका लाभ किती मिळतो शेतकऱ्यांना, म्हणजे लागत किती लावल्या जाते आणि त्या माध्यमातून आपल्याला उत्पन्न किती होते हे सुद्धा जाणून घेणे फार महत्त्वाचं आहे. सरकार नेहमी नेहमी सांगतो की आम्ही शेतकऱ्यांसाठी अनेक योजना राबव राबवल्या राबवतो, त्याचा शेतकऱ्यांना फायदा होते किंवा नाही होत तो पण सुद्धा आपण जाणून घेऊया.
स्टार्ट.
आता आपल्यासोबत शेतकरी आहेत, थेट शेतकऱ्यांसोबत सुद्धा जाणून घेऊया, कारण शेतीमध्ये राबराब राबत असताना खूप सारी मेहनत लागते आणि त्या नेमकं मेहनतीचं फळ आपल्याला मिळतं काय ते शेतकऱ्याकडून जाणून घेऊया. चांदूर रेल्वे तालुक्यातील पात्रगाव या येथील जे आहे कुशल शेतकरी धनराज जी गज गवई आहेत आपल्यासोबत, त्यांच्याकडून भाऊ काय सांगाल एकंदरीतच आता हा शेत संत्र्याचा जो मी जो इथं उत्पादन करत आहात, नेमकं याला खर्च किती लागते आणि याच्यामध्ये मार्केट मिळतो काय?
नाही, भाव चांगला असला तर चांगले मिळतं मार्केट, पण इतरपेक्षा पिकापेक्षा माझ्या हिशोबानं संत्रा हे पीक एकदम चांगलं आहे.
हम्म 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 हम्म
आणि साईड पीक तुम्ही त्याला काय जेव्हा पाच वर्षाचं झाड होण्यापर्यंत तुम्ही दुसरे साईड पीक घेऊ शकता.
बरं बरं हम्म
पाच वर्षाच्या नंतर तुम्ही मेन पीक समजून संत्रा हे पण घेऊ शकता.
हम्म हम्म
आणि त्याच्यापासून बेनिफिट चांगल्यापैकी जर यंदाच्या सारखे भाव भेटले आणि निसर्गानं साथ दिली तर ते चांगल्या पद्धती बाकी इतर पिकापेक्षा चांगलं आहे.
हम्म
माझ्या
पण बरेच आपत्त्या सुद्धा येत राहतात, प्रादुर्भाव, रोग वगैरे येतात, अशा वेळी मग शेतकरी हवालदिल होऊन जाते.
बऱ्याचशा बरेच बऱ्याचशा बऱ्याचशा हवालदिल तर होऊन जातेच, पण तरी इतर पिकानंतर जेव्हा आपत्ती येते तर हा सर्वच पिकावर येतो.
हम्म
सोयाबीन आणि तुमचं कपाशी याच्यावर पण येते, पण हे सर्व निसर्गाच्या भरोश्यावर आहे.
हम्म नाही, पण संत्रा पिकांना जो म्हणजे लागत खूप मोठ्या प्रमाणात लागते, असं सर्वसामान्य शेतकरी हे करू शकत नाही.
पण नाही लाग नाही नाही लागत नाही. काही काही लोक काय निष्काळजीपणानं काही काही शेती करतात, त्याच्यामुळं त्याचं मग वेळेवर कंट्रोल नाही होत.
हम्म
पण त्याची जर पहिल्यापासून ठेवण चांगल्या पद्धतीनं तुम्ही कराल, नियोजन चांगलं कराल पाण्याचं, त्याचं ते फवारणी, तर ते त्या कंट्रोल होऊ शकते.
हम्म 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 आता तुमच्याकडे असे किती संत्र्याची झाडं आहेत?
माझ्या एक सहा हजार झाड आहे.
सहा हजार झाड आहेत. बरं, सहा हजार झाडांची देखभाल कशी करता ह्या महत्वाचा भाग आहे, कारण मुलाप्रमाणे सांभाळायला लागते.
हो, सहा लहान मोठं नाही आहे. नाही, बरोबर आहे. पहिले नव्हतं एवढं सर्व कंट्रोल करणं शक्य नव्हतं, पण आता जे आधुनिक तंत्रज्ञान निघाले, म्हणजे ट्रॅक्टर आहे, तुमचे फवारणी यंत्र आहे आणि जे तणनाशक आहे आणि ड्रीप, याच्यामुळं लईच म्हणजे आता साधारण आपल्याला मदत होते त्याच्यातून.
हम्म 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 बरं, तुम्ही आधुनिक पद्धतीने शेती करता काय ऑर्गॅनिक?
नाही नाही, ऑर्गॅनिक नाही करत, रासायनिकच करतो आम्ही आधुनिक पद्धतीनं.
हम्म हम्म हम्म
कारण का जर तुम्ही ऑर्गॅनिक कराल तर त्याला शटल व्हायला लई टाईम लागतो.
हम्म. अच्छा, हा.
तुम्ही ते शटल नेऊ शकत, कारण का जे रासायनिक तुम्ही हे कराल, आधुनिक कराल तर तरच तुमच्या पिकात टवटवीपणा दिसते.
हम्म. हम्म. अच्छा.
ऑर्गॅनिकतून तुम्ही रासायनिकमध्ये ऑर्गॅनिकमध्ये जाल तर तुम्हाला ते आपला चमक ज्या मालाची पाहिजे मार्केटला ते मिळत नाही.
हम्म. ते मिळत नाही. हम्म.
झाडावर जे फळं पाहिजे ते पण मिळत नाही.
हम्म. बरं, आता तुम्ही म्हणता सहा हजार तुमच्याकडे हे संत्र्याची झाडे आहे, याला सहा हजार संत्र्याच्या झाडाला वर्ष वार्षिक खर्च किती येतो आणि वार्षिक त्यामधून मग उत्पन्न किती होते?
हो. त्याला साधारण जर आपण साठ पासष्ट सत्तर लाख रुपये घेत असाल तर त्याच्यात तुम्हाला पन्नास लाख रुपये खर्च येते.
हम्म. पन्नास लाख खर्च आणि साठ सत्तर लाख उत्पन्न.
हां हां करावंच लागते. हां, मग त्याच्यापासून वीस पंचवीस लाख रुपये आहे तुम्हाला बेनिफिट चाळीस एकरात.
हा, म्हणजे चाळीस एकरामध्ये.
हां, चाळीस एकरामध्ये.
बरं, चाळीस एकराचा शेतकरी असेल तेव्हा त्याला, पण चार पाच दहा एकर असेल तर मग तेवढा फायदा नाही मिळणार.
हां हां नाही तेवढा नाही मग नाही त्याचा आपला मग काय जरासा थोडासा याप जास्त आहे त्यांना ते नाही होते, नाही तर बाकीचं एवढं खर्च करतो.
बरं, जेव्हा आपण उत्पादन काढतो संत्र्याचं, हा मार्केट कमिटीमध्ये जातो तेव्हा आपल्याला मग आपल्या शेतकऱ्यांना जो हमी भाव पाहिजे तर तो मिळतो का आपल्या मनाप्रमाणे?
हो. नाही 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 हा तर कास्तकार त्याच्यात सक्सेसच नाही. आपल्या मनाप्रमाणे भाव मिळूच नाही शकत.
हम्म.
जे काय होईल ते मार्केट कमिटी आणि तुमचं व्यापारी पद्धतीनं
म्हणजे माल आपण पिकवायचा आणि आपल्या मालाचे भाव व्यापारी ठरवतात,
हा ते ठरवणार, आपण नाही ठरवू शकत आपलं.
म्हणजे सरकारचं चुकीचं धोरण आहे असं वाटत नाही का?
नाही नाही ते सपोर्ट नाही करत ना, म्हणून ते चुकीचं नाही.
हम्म.
हां, ते ठरूच नाही शकत. आता जे हे माल आहे आता आपण विकला आहे, आपण ते त्याले पुरलाच तर हे कराल, नाही तर मग तुम्हाला काय जाऊ द्या टाकूनही देऊ शकते ते.
हम्म. हा. हम्म हम्म.
हो हा, टाकून पण शकते.
म्हणजे भाव झाल्याच्या नंतर त्या टाकून देऊ शकतात, म्हणजे त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचंच नुकसान आहे बघ.
शेतकऱ्याचं नुकसान आहे. हा,
म्हणजे जिकडनं तिकडनं जर बघितलं तर कुठून शेतकऱ्याचंच नुकसान.
टोटल शेतकऱ्याचंच नुकसान आहे.
पाऊस जास्त आला तर नुकसान, नाही आला तर नुकसान.
नुकसान शेतकऱ्याचं, बस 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 शेतकऱ्याचंच नुकसान.
शेतकरी फायद्यात कसा राहील याच्या संदर्भात तुम्ही काय सांगा? म्हणजे तुम्ही कुठं धडे वगैरे घेतले का असे याच्या संदर्भात काही शेतीचे विषय, कृषीचे?
नाही नाही शेतकरी नाही धडे घेऊनही काय म्हणजे भाव जे नियोजन आहे हे कास्तकाराच्या हाती नाही आहे आणि सरकार त्याला काही पाठिंबा देत नाही.
हम्म. बर. हो, बरोबर.
एखादं जर काही झालं तर तिथं सरकार उभं नाही राहत कास्तकाराच्या बाजूनं.
हम्म.
जे काही मार्केटला नियंत्रण ते चालू आहे ते चालू आहे अशा पद्धतीनं ते म्हणून त्याच्यात पुरत नाही.
हम्म हम्म. अच्छा अच्छा अच्छा.
हो हो.
हा संत्रा आता नेमकं कुठे चालला मग आता?
आता हा संत्रा एक तर त्याचे अलग अलग स्टेशन आहे केरलाला, तिथं हैदराबाद, ते त्याच्या सोयीनं दुकान आहे त्या ठिकाणी पाठवते.
व्यापारी कुठे पाठवणार आहे? अच्छा. हम्म. तर तुम्ही म्हणजे आता तुम्ही शेतकरी आहात, चांगले कुशल शेतकरी आहे, सहा हजार तुमच्याकडे जात आहे, चाळीस एकर शेती करता, पण नेमकं शेतकऱ्यांना फायदा होईल असं म्हणजे सरकारना तुम्ही काय मागणी करणार आहे?
काही नाही, सरकारला एकच मागणी करण्याचं आहे का जे ठरलेले कास्तकारीचे जे तुमचे सोयाबीन, कापूस आणि तूर याला जर चांगले भाव दिले तर कास्तकाराला काही कोणाला तुम्हाला म्हणजे कर्जमाफी मागणं काही शक गरज नाही, काहीच नाही.
हा हा. राईट, गरज नाही पडणार.
कारण का तुम्ही जर सोयाबीनला साधारण सात हजार ते आठ हजार जर भाव दिले तर ॲटोमॅटिक कास्त शेतीमध्ये तुम्हाला चांगलं होईल. कापूस जर तुमचा दहा हजार रुपये क्विंटलापर्यंत दिला तर ॲटोमॅटिक तुम्हाला म्हणजे कास्तकाराला आत्महत्या करायची वेळ येणार नाही आणि सरकारला मदत करा ही म्हणण्याची गरज नाही.
हम्म बिलकुल बरोबर आहे.
फक्त आमच्या शेतीला जे पाहिजे ते भाव द्या बस, बाकी काहीच नाही.
नाही, नक्कीच हा एक महत्वाचा प्रश्न आहे आणि बरेच महाराष्ट्रातली शेतकऱ्यांची सुद्धा हीच मागणी आहे की आम्हाला काहीच पाहिजे नाही, आम्हाला कर्जही नको आहे, काहीच नको आहे, पण आमच्या शेतीला जो आहे हमी भाव तुम्ही जर दिला तर आम्हाला कर्ज मागण्याची गरज पडणार नाही. नक्कीच म्हणजे सरकारने सुद्धा जे आहे, महाराष्ट्र सरकार असो की भारताचं सरकार असो, त्यांनी एवढं मात्र लक्षात ठेव घेतलं पाहिजे की म्हणजे शेतकऱ्यांना नेमकं काय पाहिजे आहे. शेतकरी राब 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 शेतीत राबतात, पण मात्र त्यांना त्यांच्या शेतीचा हमी भाव मिळत नाही आहे. त्यांना बाकी काही नको आहे, फक्त हमी जर भाव मिळाला तर मग संत्रा असो की डाळिंब असो की कापूस असो, सोयाबीन असो की इतर कुठलेही पिकं असो, त्यांना फक्त शेतकऱ्यांना हमी भाव पाहिजे आहे. आणि हमी भावावर जर शेतक सरकारने जर लक्ष दिलं तर नक्कीच जो आपण म्हणतो आहे ना कृषीप्रधान देश, तर कृषीप्रधान देश तेव्हा ठरेल की जेव्हा शेतकऱ्यांना त्यांचा हमी भाव मिळेल. बघत राहा डब्ल्यू एच न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.